जोहर छत्तीसगड पक्षाचे प्रमुख अमित बघेल यांनी अग्रवाल समाज व सिंधी समाजाच्या बाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा कोपरगाव सिंधी समाज व कोपरगाव अग्रवाल समाज यांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अमित बघेल यांच्यावर रासुका कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. छत्तीसगड सरकारने कठोर पावले उचलून बघेल यांना कठोर शासन करावे या मागणीचे निवेदन तहसीलदार महेश सावंत यांना देण्यात आले आहे. यावेळी नारायणशेठ अग्रवाल, मनोज अग्रवाल, मनोहर कृष्णानी, श्याम आर्य, राम आर्य, पवन अग्रवाल, जितेंद्र राठी, दीपक अग्रवाल, किशोरचंद शर्मा, तुषार अग्रवाल, गौरव अग्रवाल, तरुण खुबानी, अमित शर्मा, श्याम कृष्णानी, हरेश कराचीवाला, इंद्रकुमार कृष्णानी, हर्षल कृष्णानी, जगदीश अग्रवाल आदींसह सिंधी समाज बांधव, अग्रवाल समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरगाव सिंधी समाज व कोपरगाव अग्रवाल समाजाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही आज निवेदन देण्याकरता आलो आहे. जोहर छत्तीसगड पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अमित बघेल यांनी सोशल मीडियावर सिंधी समाजाचे इष्ट भगवान झुलेलाल आणि अग्रवाल समाजाचे आराध्य दैवत श्री अग्रसेन महाराज यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर आपत्तीजनक व क्लेशदायक टीका केली आहे. अमित बघेल यांच्या अमित बघेल यांच्या विधानाने समस्त सिंधी समाज व अग्रवाल समाजाचा असंतोष निर्माण झाला आहे. अशा विक्षिप्त मानसिकता असणाऱ्या व्यक्तीचा कोपरगाव सिंधी समाज व कोपरगाव अग्रवाल समाज जाहीर निषेध करीत आहे. श्री अमित बघेल यांच्यावर समाजात धार्मिक उन्माद व द्वेष पसरवण्याच्या कामी छत्तीसगड सरकारने एफ आय आर दाखल करावी व रासुका कायद्याखाली त्यांना कठोर शिक्षा व्हावी. अशी व्यक्ती समाजाकरता राहणे दोन्ही समाजाकरता धोकादायक आहे. म्हणून याचा या गोष्टीचे संपूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर प्रतिसाद उमटणार उमटणार आहे. तरी अं, शासनाने योग्य ते कठोर कार्य करावे.
आज कोपरगाव सिंधी समाज व अग्रवाल समाज आम्ही निवेदन द्यायला आलो की रायपूरचे मगरूर अमित बघेल यांनी आमच्या समाज, दोन्ही समाजावर प्रखर टीका केली. म्हणजे काय कसं, म्हणजे आमच्या इष्टदेवतांवर टीका केली. आम्हाला फार दुःख झालं त्याचं. तर त्या मगरूरला रासुकाखाली अटक करावं. अटक तर झालेलीच आहे, पण त्याला जास्तीत जास्त त्याच्यावर रासुका लावून त्याच्यावर कारवाई जास्तीत जास्त करावी व त्याला जर शक्य झाल्यास मुख्यमंत्र्यांनी योगी पॅटर्न वापरून ते जे सी बी बाबा म्हणून त्याचं हे केलं पाहिजे, त्याचं त्याचं उद्ध्वस्त केलं पाहिजे, असं आमच्या दोन्ही समाजाच्या वतीने मागणी आहे. तरी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
निवेदन दिलं.